होणार सून मी या घरची या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेली अभिनेत्री तेजश्री प्रधान हिने अनेक मराठी मालिकांमध्ये काम केलं. ती मराठी सिरियलमधला एक ओळखीचा चेहरा आहे. तर दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधण्यासाठी तेजश्री प्रधान ही सज्ज झालेली आहे. तर तिला जोडीदार कसा हवा हे देखील तिने सांगितलं आहे. लग्नाबद्दल बोलताना ती म्हणाली, हो मला लग्न करायचं आहे. मला आवडेल असा आणि भावेल असा जोडीदार भेटला तर मी निश्चितच लग्न करेन. जेवढे आपण पुढे जातो तशा अपेक्षा कमी होत जातात. एक सच्चा कमिटमेंट पाळणारा आणि आयुष्यभर साथ देणारा, आपण त्याची जबाबदारी आहोत असं मानणारा कोणी भेटलं तर मला लग्न करायला नक्कीच आवडेल, असं तेजश्री प्रधान म्हणाली. तर तिच्या म्हणण्यावरून लक्षात येत आहे की तेजश्री प्रधान ही लग्नासाठी सज्ज झालेली आहे. तेजश्रीने होणार सून मी या घरची मालिकेतील सहकलाकार शशांक केतकर याच्यासोबत लग्नगाठ बांधली होती. त्याचे प्रचंड चाहते होते. त्यांचा विवाह 2014 साली झाला होता. मात्र अवघ्या वर्षभरातच ते वेगळे झाले. तर तेजश्री प्रधान ही घटस्फोटानंतर दुसऱ्यांदा लग्नबंधनात कधी अडकणार आणि कोणासोबत अडकणार हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते प्रचंड उत्सुक आहे.